थेंब दवाचे करती चमचम गवतावरती, थेंब दवाचे करती चमचम गवतावरती, रावांचं प्रेम उठून दिसते माझ्यावरती, रावांचं प्रेम उठून दिसते माझ्यावरती. तुफान दर्या चंदेरी रात, तुफान दर्या चंदेरी रात, रावांसोबत हवी साथ जन्माची साथ, रावांसोबत हवी साथ जन्माची साथ. चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, रावांनी केला मला सोन्याचा हार, रावांनी केला मला सोन्याचा हार. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र, रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. वसंतवनात पशुपक्षी हासे, वसंतवनात पशुपक्षी हासे, रावांचे नाव नेहमी माझ्या मनात वसे, रावांचे नाव नेहमी माझ्या मनात वसे. यांच्याशिवाय माझे हालत नाही पान, यांच्याशिवाय माझे हालत नाही पान, रावांचं नाव घेते खुले आहेत ना तुमचे कान, रावांचं नाव घेते खुले आहेत ना तुमचे कान. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मराठी उखाणे या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पटापट सबस्क्राईब करा.